कायम दुष्काळाशी सामना करणाऱ्या मराठवाडा आणि लातूर जिल्ह्यात पाण्याअभावी विकास होऊ शकलेला नाही. हा विकास साध्य करून विकासाचे नंदनवन फुलवायचे असेल तर सह्याद्रीच्या खोऱ्यात वाहून जाणारे आपल्या हक्काचे पाणी मराठवाड्याला मिळालेच पाहिजे. यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर या भागातील शेतकऱ्यांच्या शाश्वत विकासासाठी घरणी प्रकल्पातील वाहून जाणारे पाणी साकोळ धरणात आणण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं अभिवचन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी दिलंय. दिनांक 30 ऑगस्ट रोजी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील चिपराळ या गावात बोलताना व्यक्त केलंय. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची जनसन्मान पदयात्रेचा सातवा दिवस आहे. कानेगाव, शेंड, तिपराळ, साकोळ, तळेगाव दे पांढरीवाडी, मोड, येरोळ पदयात्रा करण्यात आली. यावेळी तिपराळचे सरपंच लक्ष्मीबाई कडेकर, उपसरपंच मारुती वाकडे, भाजप तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, माजी समाज कल्याण सभापती संजय दोरवे, माजी कृषी सभापती गोविंद चिलकुरे, शेषराव ममाळे, चेअरमॅन दगडू सोळंके, वीरभद्रस्वामी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील, संचालक गुंडेराव जाधव आदी उपस्थित होते. पुढे बोलताना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील म्हणाले, या भागाची दळणवळण सुविधा सुसज्ज करण्यासाठी व विकासासाठी अरिमोड तिपराळ ते लासोणा असा 310 कोटीचा राष्ट्रीय महामार्ग मंजूर केला आहे. याचे तात्काळ काम चालू होणार आहे. या भागातील शेतकरी मोठ्या शहराशी जोडला जाणार आहे. त्याचबरोबर युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. पुढे बोलताना म्हणाले, या भागात विकास करण्यासाठी स्वस्त दळणवळण सुविधा निर्माण करण्यासाठी, या भागातून रेल्वे मार्ग निर्माण करण्यासाठी माझी सर्वोच्च प्राथमिकता असल्याचं सांगून एक तात्पुरता विकास असतो आणि दुसरा शाश्वत विकास असतो. त्या विकासावर भर देण्याचा आपला मानस असून प्रत्येक उंबरठ्याचा विकास झाला पाहिजे, असंही शेवटी सांगितलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन विठ्ठलराव पाटील यांनी केलंय. बहिणीसाठी भावाची, भाच्यासाठी मामाची जबाबदारी पार पाडेन. जनसन्मान पदयात्रेदरम्यान गावागावात माता भगिनींनी मोठ्या उत्साहाने मला राखी बांधून माझं स्वागत केलं, मला आशीर्वाद दिला. मला बांधलेली राखी ही केवळ राखी नसून ती एक मोठी जबाबदारी आहे आणि म्हणून माझ्या मतदारसंघातील माता भगिनींचं संरक्षण, आधार देण्याचा भविष्यकाळात प्रामाणिक प्रयत्न करेन. मी स्वतःला भाग्यवान समजतो. माझ्यासारख्या राजकीय कार्यकर्त्याला मोठ्या प्रमाणात बहिणी मिळाल्या. त्या बहिणींच्या आशीर्वादानेच पुढच्या काळात या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि येणाऱ्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी मामाच्या कर्तव्य भूमिकेतून काम करेन. आपला आशीर्वाद, आपले पाठबळ हीच माझ्यासाठी मोठी ऊर्जा आहे. आपण ज्या विश्वासाने माझ्या हातावर राखी बांधली त्या विश्वासाला भविष्यात कसलाही तडा जाऊ देणार नाही, असे अभिवचन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील यांनी केलंय.